बातमी जतमधून. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींच्या मागण्यांसाठी राज्यभर आंदोलन छेडणार. विधानसभेच्या अधिवेशनावेळी धडक मोर्चा काढणार, हभप तुकाराम बाबा महाराज यांचा इशारा. मागील महिनाभरापासून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींच्या न्याय हक्कासाठी आम्ही लढा देत आहोत. राज्यभरातील एक लाख दहा हजाराहून अधिक प्रशिक्षणार्थीवर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळली आहे. असे असताना पालक असलेल्या शासनाने गांधारीची भूमिका घेतली नाही. निवडणुकीपुरती केलेली ही भरती आहे हे उघड झाले आहे. राज्यातील सव्वा लाख बेरोजगार तरुणांना प्रशिक्षण दिले, पण त्याचे पुढे काय असा सवाल उपस्थित करत चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वे सर्वा तथा महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थी संघटना पश्चिम महाराष्ट्र प्रमुख हभप तुकाराम बाबा महाराज यांनी या मुलांना न्याय द्या, अन्यथा राज्यभर आंदोलन छेडण्याचा इशारा पत्रकार परिषदेत दिला आहे.
आमची भूमिका अशी आहे की माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर अ, प्र- प्रशासकांना आम्ही एक निवेदन दिलं होतं. बारा तारखेला जेव्हा सांगलीमध्ये आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनाच्या अनुषंगाने निवेदन दिलं होतं की वीस तारखेपासून आम्हाला विचारविनिमयासाठी आपल्याला बोलवावं, पण तशा पद्धतीची कुठली भूमिका त्या ठिकाणी प्रशासकाची दिसत नाही. त्यामुळं आम्ही काल सांगली मुंबई येथे गेलो होतो. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची वेळ घेतली होती आणि त्यांना अचानक दिल्ली दौरा लागला, त्यामुळे ते दिल्लीला गेले. पुन्हा आम्ही त्यांना भेटण्याची या ठिकाणी इच्छा व्यक्त करतोय की आमची व्यक्तव्य अशी आहे की मुख्यमंत्री युवा कार्यपक्षाच्या अंतर्गत जे महाराष्ट्रामधील जे एक लाख वीस हजारहून अधिक मुलं कामावरती आहेत, तर त्या मुलाला आता घरला वेळ संपत आलेला आहे. अठ्ठावीस तारीख शेवट आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे एक लाख वीस हजार विद्यार्थी एकाच वेळेस रस्त्यावरती येणार आहेत. कोणाची बारा तारखेला कार्यकाळ संपलेला आहे, कोणाचा अं, अं, दहा तारखेला संपलेला आहे, कोणाचा पंधराला, कोणाचा अठराला, कोणाचा वीसला. या महिन्यामध्ये अठ्ठावीस तारखेपासून पूर्ण महाराष्ट्रातील जेवढे विद्यार्थी आहेत त्यांचा कार्यकाळ संपणार आहे आणि संपुष्टात येणार आहे. तर अशा मुलांना रस्त्यावरती हे सरकार सोडणार का? या मुलाचा कुठंतरी विचार होणार का? या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगानं आम्ही त्यावेळी सांगितलं होतं की आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही मोठं तीव्र आंदोलन करू. पण ते आंदोलन कुठं बदल करू, इथं सांगलीपुरतं नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये कलेक्टर ऑफिस असतील, अ, प्रांत ऑफिस असेल, तहसीलदार ऑफिस असेल, त्या प्रत्येक भागामध्ये जाऊन वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन त्या ठिकाणी करणार आहोत. आणि जर समजा एवढ्यातून जर आमची मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही मंत्रालयावरती धडक मोर्चा देखील अ, काढणार आहोत. त्या ठिकाणी अमरण उपोषण करणार आहोत की ज्या मुलांना.